सूर्य उगवला आणि किरण थेट घरामध्ये, आणि इतकं पिवळं पिवळं असं मस्त असं ऊन दिसतंय, सोनेरी सोनेरी ऊन. सूर्याची जी सोनेरी किरण आहे ती सर्व अशी पसरलेली आहे. अगदी सोन्याचा मुलामा सर्वांनी परिधान केलाय असं वाटत आहे. चला आता मी मस्त अंगण झाडझूड केलेली आहे आणि आता इथं रांगोळी काढणार आहे. आणि सहा ते सहा ही अक्काच्या दारामध्ये रांगोळी काढलेली आहे, रंग पण भरलेला आहे. आणि अशा पद्धतीने आमची आता दसऱ्याची सुरुवात अंगण सजून झालेली आहे. अक्काचं तसं चालू आहे स्वयंपाक, ते काय कुकरचा आवाज येत आहे. आणि तसं आता आठ वाजलेली आहे, सव्वा आठ. <laughs> तर चला दसऱ्यानिमित्त मी काढली ही अकरा ते अकरा ही रांगोळी. आणि मग अशी रंग भरायचे राहून गेले होते, क्लिप काढली होती तर एक दोन ठिकाणी राहिले होते, तर म्हटलं असं काय दिसतंय. तर आता बघा दसऱ्यानिमित्त आमचं अंगण पण सजलेलं आहे आणि त्याचबरोबर मग मी आकाच्या सुद्धा दारात काढलेली आहे तुम्हाला. तर चला आकाच्या दारात, अकराच्या आकाच्या दारात सुद्धा मी सहा ते सहा ही रांगोळी काढलेली आहे आणि छानपैकी असे रंग पण भरलेले आहे. हे बघा सहा ते सहा कलशाची, आका रोज दरवेळेस कलशाची काढते, तर मी आता तिची अशी काढून दिलेली आहे. चला आकाचं सुद्धा दार मस्त सजलेलं आहे. दसऱ्यानिमित्त सुरुवात आमची ही दसऱ्याची अंगणापासून झालेली आहे आणि अजून माळा वगैरे व्हायची आहे, पण इकडं गाडी वगैरे धुवून ठेवलेली आहे काकांनी. काकांनी तिचे जे अवजार आहे ते एवढेसे धुवून काढले, कारण हे खूप मातीचे होते, ते इथं खोदायला वापरले होते ना मी, त्याच्यामुळं खूप माती माती झाले होते. आणि त्याच्यानंतर मी हे सुद्धा काम केलेलं आहे बघा, अगदी पूर्ण काम झालेलं आहे माझं ते. मी सगळं काम केलेलं आहे, मांजरांनी पुन्हा पाय देऊन देऊन हे केलेलं आहे, सगळं केलेलं आहे. आता बघ फ फक्त पाऊस जर पडला तर झालं व्हायचं ते पुन्हा. पण आता हे पुन्हा इथं पुन्हा माती लावली मी, कारण ढासळली होती माती, तर पुन्हा डबल काम केलं मी हे. सोनं शोधू नकोस, सोनं शोधू नकोस आपट्याच्या पानात, खरं सुवर्ण असतं माणसाच्या मनात. आज दसरा उत्सव घेऊन आला आहे विजयाचा, आपल्या मनातील रावण जाळण्याचा. चला दसऱ्याच्या तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चालली आहे अक्काकडं आणि पडलेले भांडे घासून घेते. रांगोळी झाली, खूप वेळ झालेला आहे. तर आज मग माझ्याकडनं काम काय होणार आहे, फक्त भांडे वगैरे होईल, भांडे वगैरे करून घेते, बाकीचं काय जे असेल ते पडेल ते करून घेते. पिल्लू काय करता? ह्या पिल्लूनी माझी रांगोळी पुसवली बरं का, त्यांनी सुसू करून दिली इथं. हे काय थोडंसं आहे ना हे झालेलं आहे, इथं मस्त बघत होता आणि हे पहिल्यांदाच पाहिलं असेल त्यांनी, त्यामुळं. चला, अक्काचा काय काय स्वयंपाक झालाय? भजे बिजे भजे बिजे काढले, कुकर पण झालेला आहे.
भात झाला, कुळवण्या झालं, सार झाला,
हं. हं.
पुरण दळून झालं, आता राहिले पोळ्या भजे.
हा. चला, अक्का घे करते स्वयंपाक. तर जेवढं पडलेले आहे तेवढे भांडे घेते घासून. चला, दसऱ्याच्या दिवशी अक्काला काही मदत होत नाही माझी, कारण बाकीच्या गोष्टी कराव्या लागतात. आता शस्त्र वगैरे जे शेताची जे अवजारं आहेत ते मी धुवून वगैरे ठेवलेले आहे. आता त्यांची पूजा करायची आहे. आणि आता हे फुलं आणलेली आहे, तर ह्या फुलांच्या माळा बनवायच्या आहे मला दारासाठी, ते याच्यासाठी, मोटरसायकलसाठी. आता माळा कशा बनवायची हे मागच्या दसऱ्याला मी सांगितलेलं आहे तुम्हाला कशी बनवायची ते. आता मी एकच पदर नाही घेतला, कारण कसं आहे, हे जे आहे ना गोदडीचा दोरा थोडासा कुचका असतो, त्याच्यामुळं मी काय घेतलं आहे, असे चार पदर घेतलेले आहे आणि चारही पदर असे एक समान पद्धतीने गुंडाळून घेतले. आणि आता ह्यामध्ये बसतं का नाही पाहू, आता जातं का नाही. तर आता मी काय करते, नाही जमत.
आता देवाचे हार सगळ्यांनी पाहिलेलेच आहे. म्हणजे कसं चार फुलं मध्यभागी असतात आणि ती लोंबकळलेले असतात आणि दोन पदराला पुन्हा फुलं असतात. हे कसं ओवलं जातं तर असा अख्खा दोरा घ्यायचा आहे आणि तो डबल करायचा आहे आणि आपण जी सुई दोरा ओवतो ना त्याच बाजूने सुई तो जो खालची दोरा असतो ना त्याला गाठ बांधून चार फुलं असे ओवून घ्यायचे, म्हणजे बरोबर असे लोंबकळले जातात. नंतर मग ते दोन पदर.
तर हे अशा पद्धतीने आपण असं ओवायचं आणि त्यानंतर आता हे काढायचं आणि हे असं होऊन घ्यायचं. आता याच्यामध्ये सेपरेट म्हणजे मग असं मस्त खाली लोंबल्यासारखं होतं.
आता दाखवलं मी की मग आता ते जे सुट्टे पदर करून घ्यायचे आणि सेपरेट सेपरेट पद्धतीने ना आपण ते झेंडूचे फुले ओवायचे. त्याच्यात वाटलंच तर मस्तपैकी आंब्याचे पानं पण घालायचे. आंब्याचे पानं सरळ पद्धतीने घालता येतात किंवा मुडपूनसुद्धा घालता येतात. आणि मी विसरले ते आणायला चालले.
आंब्याची पानं घेते ना,
अशी कशी विसरले, बरं झालं माझ्या लक्षात आलं. आणि आंब्याच्या पानामुळं तर खरं म्हणजे हे धार्मिक कार्यामध्ये किती याला महत्त्व आहे. याच्यामुळे निगेटिव्ह एनर्जी दूर होते, पॉझिटिव्ह एनर्जी येते, शिवाय हवा शुद्ध राहते आणि जागा परिसर पवित्र होते.
याच्या पानालाच जरा महत्त्व आहे सगळं.
आता आहे ना घेते पटपट सगळं हे हार बनवून. तसे हे जवळजवळ साडेनऊ पावणे दहा वाजत आलेले आहे आणि मी हार आत्ताशी बनवते. काका आत्ताशी फुलं घेऊन आले, कारण गावामध्ये ना आदल्या दिवशी फुलं नाही भेटत, तर ज्या दिवशी सण असेल त्या दिवशी सकाळी फुलं असतात आणि आणूनही काय ते खराबच होऊन जातं, त्याच्यामुळं मग ती ताजी ताजी तरी भेटली जातात. आता आंब्याच्या पानाचं मी सरळ पद्धतीने ओवायले, फक्त काय ज्या बाजूने घ्यायचं ना मी त्या बाजूने काही उलट्या बाजूने असं म्हणजे उलटं पान घेऊन मी असं ओवलेलं आहे दोन्ही बाजूनी टाचून. ज्यावेळेस हा प्रत्यक्ष हार होईल ना, म्हणजे फुलांचा हार, त्यावेळेस ते फूल आणि अगदी सरळ पद्धतीने ते आंब्याचं पान दिसेल. आता मी तुम्हाला दाखवणार तर आहेच आहे म्हणा. आणि तसं आंब्याचं पान सरळ पद्धतीने लावता येतात, ते मोडपुणाही लावता येतात. असं आहे आपल्या पद्धतीने, आपल्या आपल्याला कसं आवडतं त्या पद्धतीने मी सरळ पद्धतीनेच लावून घेतलेलं आहे, म्हणजे ते दिसलं पाहिजे मस्तपैकी तोरण.
तर अशा पद्धतीने आपण कसा होईल हा हार, हे बघा अशा पद्धतीने असा बरोबर असं छान दिसतं असं तोरण. आणि आता हा मी काकांच्या त्यांच्या दाराला लावून येते.
चला आता माझी ही दाराला लावते, माझ्या दाराला.
तसं तर तोरण आहे, पण तरी आता कसं लावलं जाईल तर लावू, आता कसं लावते तर लावू.
आधी विचार केला तोरणावर तोरण लावल्यावर खूप छान दिसन, पण नंतर ते तोरणच बसत नव्हतं, काय करावं, कारण खिळे छोटे आणि त्याच्यामुळे म्हटलं मग आता हे पहिले जे तोरण आहे ते काढू आणि जे फुलांचं जे तोरण आहे मग ते सेपरेट लावून देऊ. आणि नंतर आता हे फुलं तर उद्या परवा सुकलेच जातील, ते काढावंच लागेल, त्याच्या मग नंतर ते आपलं पहिले लावता येईल.
चला असं दाराला बसवले, पानं लपली जाते. आता राहिलं आहे मोटरसायकल. काका हे लावा
लावून दे ना, दोन्ही दोन्ही याला लावून दे ना.
दोन्ही.
हेच याला आणि याला असं.
तुमची गाडी पूजा ना, तुमची गाडी पूजा. त्याला काय हळदी कुंकू नाही लावणार?
हळदी कुंकू नंतर लावता येईल.
किती वर्ष साथ दिली या गाडीने तुम्हाला? हा, किती वर्ष साथ दिली या गाडीने?
हा? दोन हजार पाच पासून.
बघा, म्हणून ही पूजनीय आहे. असं नवीन गाड्यांचीच पूजा केली पाहिजे असं काही नाही, तर ही जुनी गाडी पण मग टिकली बा, चालतीये, कोणत्याही कामासाठी उपयोगी येते. तर म्हणून आम्ही जुने जे आहेत ना त्या गाड्यांची सुद्धा पूजा करतो.
पूजा झाली तशी वेळा कोयते होते. आता <laughs> आता केली याची एवढ्या आता केली मी. जे का आहे ते आपली सोयाबीन खळ्यावर जी आहे ऊन द्यायचं आहे, अजून काढायची, तर ती जी आहे साठी लागत आहे ती ती तिथं ठेवली. चला आता सोयाबीन ओढायला ते पावडं दातळं जे आहेत ना, मग ते तिथं लागतंच ना, कारण पसरावं लागते, अजून काढायची ती घरातली. आता म्हटलं जाऊ दे, ते पण आणायची इकडं, त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा मग मी ते घरी पुसते. तर वरचं तोरण आणि खाली हे काकांनी लोंबतं लोंबतं केलेलं आहे, ठेवलेलं आहे. इथं शेजारचं कुत्रं येऊन बसलं, सगळी रांगोळीचा केला पचका. अजून संध्याकाळपर्यंतही नाही टिकवली त्यांनी, त्याच्यावरच बसलं ते. अक्काचा स्वयंपाक सगळा झालेला दिसतंय का ग? पोळ्या वगैरे राहिल्या असतील फक्त ना? नाही झालं? हो चला देवी घट हलवला. हे अजून आरती करायची, घट हलवायचे. चला आपण घट बघूया किती आपला वाढलेला आहे घट. तर भरपूर आलेले आहे हे. अक्कानी थोडं थोडंच टाकलं होतं, तिला म्हटलं का बरं एवढं कमी कमी टाकलं, ती म्हणे कमीच चांग टाकलेलं चांगलं असतं.
बाई, लय कंबड गुडघे जाम झाले बाई.
तर आता इकडं देवीचं सेपरेट बसावं लागलं ना, तर देवांचं घर इकडं इकडं हलवलं, इथं हलवलं. आता हे पुन्हा त्या जागेवर जाते ना आता. तर अक्काचा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. हे काही सगळं दही भात द्यावं लागतं का? पूर्णाचा स्वयंपाक सगळं झालेला आहे. आता आरती करायची. चला आता आले आहे जेवायला आणि जेवण वाढून घेत आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक आहे.
आता सणावारीचा स्वयंपाक काय असतो आपल्या महाराष्ट्रामध्ये, आता हे तुम्हाला माहितीच आहे. पुरणपोळी, सार, भात. म्हणजे साराला तुम्ही कटाची आमटी म्हणतात काही काही ठिकाणी, कुरडई, भजी आणि त्याचबरोबर गुळवणी आणि मस्तपैकी ह्या पुरणपोळीवर तुपाची धार. तशा पद्धतीने आज हा स्वयंपाक झालेला आहे आणि स्वयंपाक पण इतका छान केला होता आईने. आणि माझं तर म्हणजे बाकीचंच हे काम चालू होतं, तर तिने <laughs> पटकन स्वयंपाक पण करून घेतला. आणि आता वाजले होते जवळजवळ साडे दहा.
तर घेते आता मी वाढून. चला आता जेवणाचा आस्वाद घेते. आणि तुम्ही कशी साजरी तुमचे तुम्ही कसा दसरा साजरा केला जरूर मला सांगा, कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास हाईप पॉईंट द्यायला अजिबात विसरू नका.
मी आता ताटामध्ये घेतलं आहे वाढून आणि मस्तपैकी आता जेवण करते दसऱ्याच्या.
सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता वाजले आहे साडेचार आणि आम्ही चाललो आहोत देवीचा घट पाण्यामध्ये प्रवाहित करायला. आकाने घेतलं हा? तर आम्ही चाललो आहोत देवीचा घट विसर्जन करायला पाण्यामध्ये. ओढ्याला तिथं पाणी आहे तिथं. आता ओढ्याला पाणी भरपूर आलं असेल, कारण पाऊसच तेवढा झाला होता. निळवंडेचं पाणी सोडलं होतं, प्रवरेचं पाणी सोडलं होतं, त्याच्यामुळं पाणी भरपूर आलं असेल ओढ्याला. चला आलो आहोत आपण ओढ्याच्या इथं आणि बापरे तुडुंब भरलेला आहे, पुरा ओढा भरलेला आहे अगदी. म्हणजे आका इथूनच म्हसोबा देवांचं आपण दर्शन घेऊया. अक्का लांबू ना, जवळ नको, अशी थोडीशी ला खाली बसून कर ना. हम्म सोड, जाईन जाईन. काच फुटली ना गणपतीचं. अक्का नको ना, ऐ. तू किती छान पाणी दिसतंय. चला आता तुम्हाला ओढ्याचं पाणी दाखवलंय, म्हणजे फुल असं भरलेलं आहे बघा. इकडं पण असं फुल आलेलं आहे, अगदी थोडंसं काही राहिलेलं आहे इथं दिसतंय. चला आता आपण जाऊया घरी. हे इथपर्यंत पाणी आहे बघा. तर चला अशा पद्धतीने आम्ही आमचा असा दसरा साजरा केलेला आहे. आणि संध्याकाळी मी सोनं काकां त्यांना देते, अक्काला देते वाटते.
हो ना, कुठे?
आणि मग तुमचा दसरा कसा साजरा झाला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉग व्लॉगमध्ये. Bye bye. संध्याकाळचे सहा वाजलेले आहे आणि सहा वाजता चक्क पावसाला सुरुवात झाली आहे. मला वाटलं उघडला असेल, पण कसला काय पाऊस पडतोय.